नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे राज्यातील फडणवीस सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्टीसंदर्भात एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी देखील आता सुट्टी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी ही एक अतिरिक्त सुट्टी राहणार असून शासनाच्या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांकडून आता स्वागत करण्यात आलेले आहे. 2025मध्ये 23 ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना आता या दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना आता एका वर्षात 24 सुट्ट्या दिल्या जातात. दरम्यान 2025मध्ये दिल्या जाणाऱ्या सुट्ट्यांची यादी नुकत्याच काही दिवसापूर्वी शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली होती. याबाबतचे सविस्तर शासनपत्र परिपत्रक शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आहे. आता शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक सुट्टी वाढवून दिली जाईल असे म्हटले आहे. याबाबतचेही शासन परिपत्रक निर्गमित झाले असून 2025मध्ये आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण 25 सुट्ट्या मिळणार आहेत.